मध्ये परशुराम महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे या महामंडळाच्या स्थापनेमुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी एकूणच सोशल इंजिनिअरिंगचा प्रयत्न राज्य सरकारकडनं केला जातो आपण जर बघितलं तर ब्राह्मण समाजाची मागणी गेल्या वीस वर्षापासून या राज्यामध्ये आहे की ब्राह्मण समाजाला या राज्यात कोणतंही आरक्षण नाही ब्राह्मण समाजासाठी कोणतं महामंडळ नाही सारथी बारखीसारखी कोणती योजना आजपर्यंत नव्हती परंतु दुर्दैवाने गेल्या अनेक वर्ष वीस वर्षापासून ब्राह्मण समाज रस्त्यावर लढतो आहे आणि ज या राज्यातल्या ऐंशी लाख इतका मोठ्या संख्येनं असणारा हा ब्राह्मण समाज राज्यातल्या विधानसभेच्या ऐंशीपेक्षा जास्त लोकसभेच्या आठ नऊ जागापेक्षा जास्त जागावर इन्फ्लुएन्स करणारा समाज आहे आणि याचीच दखल कसब्यामध्ये आपण बघितली आणि याचीच दखल या राज्य सरकारने घेतली दोन हजार अठरा साली मुंबईच्या आझाद मैदानावरती ब्राह्मण समाजाचा महामोर्चा झाला होता तो महामोर्चा माझ्यासकट आमच्या सगळ्या नेत्यांनी काढलेला होता या महामोर्चाची दखल त्यावेळेला सरकारने घेतली आम्हाला आश्वासन दिलं परंतु ती आश्वासनपूर्ती झाली नाही परंतु गेल्या पंधरा दिवसापूर्वी राज्य सरकारकडून आम्हाला बोलवणं आलं आणि या बोलवण्यामध्ये आमचे आम दीपकजी रणोरे असतील बाजीराव धर्माधिकारी असतील या सगळ्यांच्या नेतृत्वामुळं ही खऱ्या अर्थानं बैठक त्या ठिकाणी लागली या बैठकीमध्ये माझ्या सगळं मुळे असतील मकरंद कुलकर्णी असतील विश्व देशपांडे असतील अर्चना सरोकर संजीवनी पांडे या राज्यभरातल्या सगळ्या वेगवेगळ्या नेत्यांनी गजानन जोशी सचिन वाडे पाटील या सगळ्या नेत्यांना त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलवलं आणि त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या भावना किती तीव्र आहेत या देवेंद्र फडणवीस सगळं या राज्य सरकार प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी जाणून घेतल्या त्यांच्या लक्षात आलं की ग्रामीण भागातल्या ब्राह्मण समाजाला नोकरी नाही रोजगार नाही व्यवसायाला लोन मिळत नाही आणि त्यांच्यासाठी महामंडळ झालं पाहिजे आणि तात्काळ या सगळ्या समाज बांधवांनी माझ्यासगट पोटदिडकीनं मागणी केली असता देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली शब्द दिला आम्हाला की येणाऱ्या कॅबिनेटला मी विषय घेतो आणि येणाऱ्या कॅबिनेटला म्हणजे आजच्या कॅबिनेटला भगवान परशुराम आरजीवास महामंडळ त्यांनी जाहीर केलं प्रथमतः हे महामंडळं जाहीर केला तर मी त्यांचं अभिनंदन करतो परंतु आमचं पाहिजे तेवढं समाधान झालं नाही कारण हे मामलं एक हजार कोटीचं व्हावं कारण ऐंशी लाख लोकांना जर याचा फायदा व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर एक हजार कोटी रुपयाला बजेट लागणार आहे परंतु किमान तोंडाला पानं पुसण्याचं काम का या राज्य सरकारने केलं पन्नास कोटीमध्ये आमचं काही भागत नाही परंतु ठीक आहे येणाऱ्या निवडणुका बघता आम्ही या सरकारवर खऱ्या अर्थानं हक्क ना नाराज आहोत कारण की ज्या पद्धतीनं आम्हाला हजार कोटी पाहिलं होती हे न देता पन्नास कोटीमध्ये आमची बुळवण करण्यात आली येणाऱ्या बजेटमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो सरकारला येणाऱ्या पुरणी बजेटमध्ये आपण किमान एक हजार कोटी रुपये देऊन ब्राह्मण समाजाची मागणी तात्काळ या ठिकाणी मार्गी लावली पाहिजे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आजपर्यंत ब्राह्मण समाजाला या राज्य शासनानं काहीच दिलं नाही परंतु आत्ता ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा ते चोवीस या दहा वर्षामध्ये ब्राह्मण समाजाची परवड या राज्यात होत होती त्याची दखल घेतली गेली परंतु आज आम्हाला खऱ्या अर्थानं आनंदाचा जरी दिवस असला तरी आमचा समाधान नाही आनंद मात्र नक्की झालेला आहे ज्याविषयी आम्हाला पुरवणी बजेटमध्ये एक हजार कोटी मिळतील त्याशी आमचं नक्कीच समाधान झालेलं असेल